गुड मॉर्निंग मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? परतच तुमच्या एकदा भन्नाटच्या दिवशी भन्नाटच्या जागी मी तुमचा होस्ट rahul sakhare आणि आपण आज आलो परसोडी या ठिकाणी. आज पोळ्याच्या पावन पर्वावर या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने लोकांनी आपली उपस्थिती परसोडी या ठिकाणी ऐतिहासिक पोळा या ठिकाणी आपली उपस्थिती दर्शवलेली आहे. आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणाहून बैल जोडे या ठिकाणाहून निघणार आहेत. तर चला, खूप छान असे दुकान या ठिकाणी सजवलेले आहेत पोळे या निमित्त आणि मुलं सुद्धा या ठिकाणी पोळ्याचा आनंद घेताना. खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी लोक हा बैल पोळा पाहण्याकरता या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
कैलासाचा नाथ चाले रथावर बसणे.
तर आपल्यासोबत आहेत माजी ग्रामपंचायत सदस्य, परसोडी येथील स्थानिक रहिवासी. सर, काय सांगाल सर या पोळ्याबद्दल?
सर्वप्रथम सर्व कास्तकारांना बैलपोळ्याची हार्दिक शुभकामना. 167 वर्षाची परंपरा लाभलेली ऐतिहासिक गाव परसोडी आणि विदर्भात ख्यातनाम असलेले भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर तालुका, भंडारा तालुक्यातील जवाहरनगर येथील आपले परसोडी गाव 167 वर्षाची परंपरा आणि स्वातंत्र्यपूर्व काळापासून, इंग्रजांच्या काळापासून या ठिकाणी महाजन पाटील यांच्या काळापासून या ठिकाणी पोळा भरतो आहे. आणि जसजसं हा युग डेव्हलप होत आहे तसं तसं आज यांत्रिकरण झाले असताना सुद्धा आज आमच्या या गावामध्ये 200वरून 18 जोडी आज या तोरणामध्ये बांधलेले आहेत. आणि आज हा बैलाचा मोठा पोळा मोठ्या आनंदानं वरुण राजाच्या कृपेनं सर्व कास्तकारांच्या साक्षीनं आज मोठ्या उत्साहात या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
आणि सर, खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी लोकांची उपस्थिती राहते. दुसऱ्या दिवशी सुद्धा जो छोटा पोळा राहतो त्यामध्ये पण सुद्धा या ठिकाणी गर्दी राहते. आणि आता थोड्या वेळाने हा जो बक्षीस वितरण झाला तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये बक्षीस वितरण झाला. तर
निश्चितच हा जो बैल पोळा असतो हा स्पर्धात्मक असतो आणि दरवर्षी या ठिकाणी पंच कमिटीद्वारा जे चांगले सजावट आणि सुबक असे कास्तकार जे सजवून आणतात बैलजोडी, त्याला ते 5 किंवा 10 क्रमांकापर्यंत ते नॉमिनेट करून त्यांना कमिटीतर्फे त्यांना छानसं पुरस्कार देतात. आणि या ठिकाणी आज जो बैलपोळा आयोजित झाला आणि उद्या सुद्धा बाल कास्तकारांचा नंदी बैलाचा पोळा सुद्धा आयोजित करण्यात आला आहे. आणि या ठिकाणी जे बाल कास्तकार असतात ते हजारोच्या घरापर्यंत फायनान्स इन्व्हेस्ट करून, पैसा खर्च करून सुबक असे नंदी सजवतात आणि याच्यापेक्षा उद्यासुद्धा या ठिकाणी लाखोच्या घरामध्ये असंख्य प्रेक्षकांचा या ठिकाणी गर्दी असतो.
ठीक आहे सर, धन्यवाद सर.
धन्यवाद. परत सर्व कास्तकारांना पोळ्याच्या शुभकामना. सर्वांना माझा नमस्कार.
खूप छान अशी बैलजोडी या परसोडी या ठिकाणी या दादांनी घेऊन आलेले आहे आणि त्यांचे वडील सुद्धा या ठिकाणी आहेत आणि खूप छान पद्धतीने या बैलाला या ठिकाणी सजवण्यात आलेलं आहे.
14 जोड्यांच्या निरीक्षण केलेले आहे. त्यांच्या 14 नंबराला जायचं असल्यामुळे या ठिकाणी आपल्या गावामध्ये दोन आपल्याला 11 जोड्या बघायला मिळत आहे आणि आपण त्या शेतकऱ्याला प्रत्येकाला एक एक डबा दिलेला आहे. या जोड्या या ठिकाणी उपस्थित झालेल्या आहेत. तर मंडळाकडून, गावकऱ्यांकडून आपल्याला 18 स्थितीचे डबे भेटलेले आहेत आणि परस्पर अधिकांच्या दान दातांनी आपल्या
गरम आहे, गरम आहे. नाही जमे, नाही जमे.
सुमित वंजारी, उत्तम निरगुडकर आणि धनंजय वंजारी अशा या ठिकाणी आपल्याला सर्व कास्तकारांच्या नावे भेटलेल्या आहेत, त्यांना तिकीट दिलेले आहे. त्या कास्तकारांना जे आहे या ठिकाणी बक्षीस देण्याकरता जोड्या आपल्या जातीत.
मित्रांनो, या जोडीला हा प्रथम पारितोषिक लागलेला आहे आणि त्यांचे समर्थक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत.
ड्रेसिंग टेबल आलेला आहे आणि पृथ्वीराज शेंडे यांना विनंती आहे.
जोड्यांना लागलेला पारितोषिक या ठिकाणी वितरण करताना मान्यवर.
परत लवकर येण्याची कृपा करावी. आपला प्रेझेंट जात आहे.
खूप छान अशा पद्धतीने या ठिकाणी बैलजोड्या सजवण्यात आलेल्या होत्या आणि त्यांना पारितोषिकसुद्धा या ठिकाणी देण्यात आलं आहे. आणि या ऐतिहासिक हा जो पोळा आहे हा पुरातन काळापासून म्हणजे 167 वर्ष या बैलपोळ्याला या ठिकाणी झालेला आहे. तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.